तुमच्या गावामध्ये कला केंद्र सुरू होते.
आम्हाला नाही पाहिजे ते.
का बरं?
हा, इथं लई लुस्कानी होणार. गडी माणसं काय राहणार आहे का? जाणार, बारकाली पोरं जाणार, मोठाली माणसंही जाणार. त्याचा काय फायदा आहे का? घर बरबाद होणार आमचं. होणार का नाही घर बरबाद आमचं? त्याच्यापासून काय आम्हाला फायदा आहे का? हं?
तुमच्या गाववाल्यांना रोजगार भेटला असं ती लोक म्हणतायत.
रोजगार आम्हाला भेटणारच नाही. ज्याला भेटन त्यांना काय काहींना पैसे दिलेले आहेत, त्यांची तोंड दडपलेली आहेत काही काहींची. तसं आम्हाला नको आहे, ते बंदच व्हायला पाहिजे ना आमचं.
इतके दिवस काम चालू आहे तिथं आधी.
त्याचा आत्ता बोबाटा झालाय, त्याचा बोबाटा नव्हता. त्याचा आत्ता बोबाटा झाला, एवढ्या महिन्यामध्ये बोबाटा झालाय. हे त्याचा बोबाटा काही नव्हता.
गपचूप चालू होतं.
गपचित काम चालू असतो असन ते. ते काय म्हणायचे, इथं बायांना कामं लागतील, गड्या माणसांना कामं लागतील, असं आम्हाला काय माहिती. हे आता याचा बोबाटा झाल्यामुळं मग ते जाहीर झाले सगळं. हं?
काही लोकांनी पैसे घेऊन त्याला फूस दिली बुवा करा.
आता केलेले आहे ते लोकांना, काय कायची तोंड दाबली असतील, काय केलंच असणार ना तिनं. हं?
उद्या चालू झालं तर मग काय?
मग काय ते बंदच व्हायला पाहिजे तिच्यावरून. ते कायला पाहिजे माणसांना सांगा ना तुम्ही. एवढं एवढली पोरं तिथं जाणार, जाणार का नाही? माणसंही जाणार. घर कोणचं आपलं बरबाद होणार का नाही ते घर? मग असं नाही ना, ते बंदच झालं पाहिजे ते.
नियमामध्ये आम्ही सगळ्या परमिशन घेतलेल्या आहेत, त्यामुळं आमचं काम चालूच राहणार असं ते कला केंद्रवाले बोलतायत.
आता ती म्हणते मी लायसन वरून काढले. ते लायसन काढल्यामुळं झाले ना सगळं.
तुम्ही आता गावकरी म्हणून तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं आहे का ते फक्त बंद.
बंद व्हावं.
हा, बंद व्हावं. आम्हाला दुसरं काहीच नाही, आम्हाला फक्त बंद व्हावं एवढीच इच्छा आहे आमची. बाकी काही नाही आम्हाला. आम्हाला तिथं रोजगार आम्ही नको आणि काहीच नका आहे आम्हाला.
महिलांचं पोट भरल तिथं नाचणाऱ्या.
महिलांचं पोटही नाही भरायचं, नाही भरायचं. पैसे देईन तर नाही तर पैसेही नाही द्यायची. आम्ही काय करायचं गरीब गरिबांना? आम्हाला रोज हातो आमची पोटे आहेत. आम्ही रोज कामावर जातोय.